आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी. ढोल ताशाच्या गजरात आगमन सोहळा संपन्न. पोलीस स्टेशनच्या समोरील माणिकराव झेरॉक्सच्या शटरवर आढळला आठ फुटी अजगर.
हर जनरेशन की पहली पसंद, स्मार्ट और सुपर स्टाइलिश. एक सौ चालीस किलोमीटर्स की range, full digital display, mobile and G P S connectivity, premium design, आरामदायक सीट, सबसे बड़ा स्टोरेज और सबसे जरूरी बात, जीरो मेंटेनेंस. बुक कीजिए अभी सीका S Y D, the big e scooter.
बावीस सप्टेंबर रोजी घटस्थापनेच्या औचित्याने आदिशक्ती जगदंबा मातेच्या मूर्तीची प्रतिष्ठापना ढोल ताशा व डिजिटल बँडच्या गजरात मूर्ती आगमन मिरवणुका काढण्यात आल्या. घटस्थापना, महाअष्टमी पूजन आणि होम हवनासाठी लागणाऱ्या साहित्य खरेदीसाठी शहरातील मुख्य रस्त्यावर भाविकांची गर्दी झालेली होती. रावेर शहर दुर्गोत्सव मंडळाची मूर्ती मिरवणूक सोमवार सकाळी महालक्ष्मी मंदिरात आरती करून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी भाजपा ज्येष्ठ नेते सुरेश धनके, भाजपा उपाध्यक्ष पद्माकर महाजन, अरुण शिंदे, माजी नगराध्यक्ष शीतल पाटील, पोलीस निरीक्षक डॉक्टर विशाल जयस्वाल यांच्या प्रमुख उपस्थितीत सार्वजनिक दुर्गा उत्सव समिती अध्यक्ष महेंद्र पाटील, सचिव रवींद्र पाटील, उपाध्यक्ष लीलाधर गजेश्वर, गोपाळ भोई, अशोक गायकवाड, नितीन सूर्यवंशी व पदाधिकारी यांच्यासह दिलीप कांबळे, इजे महाजन, अशोक शिंदे यांच्यासह मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. यावेळी नाना कुलकर्णी महाराज रावेर यांच्या हस्ते विधिवत पूजा अर्चा करून आरती व घटस्थापना करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. घर बांधताय मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या New Agarwal Agency Building Material Suppliers, Raver. आपल्या स्वप्नातील घर साकार करण्यासाठी अल्ट्राटेक, अंबुजा, ए सी सी, श्री जंगरोधक सिमेंट व आसारी यासह बांधकाम साहित्याचे होलसेल विक्रेता New Agarwal Agency Building Material Suppliers, Raver, Navin Savda road, Raver.
Proprietor Vishal Rameshchandra Agarwal, mobile number अठ्ठ्याण्णव बावीस साठ एकोणनव्वद सत्तर व त्र्याऐंशी एकोणतीस सदुसष्ट चौवेचाळीस सत्तर. मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती. धरती पाईपनं आणले पाणी, शेत पिकली सोन्यावानी. भूमिपुत्रांचा एकच नारा, धरती पाईपच आणा घरा. गंज विरोधी, उष्णता विरोधी, टिकाऊ, दणकट, मजबूती या सर्व कसोटीला उतरलेला धरती पाईप. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनविलेला, कमी किमतीत संपूर्ण गुणवत्ता व गॅरंटी देणारा पाईप धरती पाईप. शेतकरी बांधवांचा खरा सोबती धरती पाईप. रावेर पोलीस स्टेशनच्या समोर असलेल्या दिलीप कांबळे यांच्या माणिकराव झेरॉक्स येथे सकाळी आठ फुटी अजगर त्यांच्या माणिकराव झेरॉक्सच्या दुकानाच्या शटरवर वरती आढळून आल्याने चांगलीच धावपळ झाली. त्यांनी तात्काळ सर्पमित्र बाबा यांना फोन करून बोलवले. सर्पमित्र बाबा यांनी मोठ्या शिताफीने या आठ फुटी अजगराला आपल्या हाताने पकडून वन विभागाचे कर्मचारी यांच्याकडे स्वाधीन केले. यानंतर नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. यामुळे नागरिकांनी काळजी घेणे गरजेचे आहे.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, शुद्धता आणि गुणवत्तेची अचूक सचोटी. अस्सल सोन्याचे आणि विविध डिझाईन्सचे मनमोहक दागिने म्हणजेच विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, अफू गल्ली, रावेर. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, पिढ्यान पिढ्यांची परंपरा.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.